एरवी जर विचार केला तर परमात्म्याने जन्माला घातल्याच्या नंतर हे माणसाकडे फिरून बघितलं आणि देवाला वाटलं हे भजन करतील. बाकी त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी महाराज भजन करत नाही. बघितलं, देवाला वाटलं असं महाराज की हे भजन करतील. वाटून काय करता महाराज, मलाही वाटतं मुख्यमंत्री व्हावं, पण आपल्याला कोण मुख्यमंत्री करेल महाराज? त्यांच्यात त्यांचेच भांडणं लागले, लय अवघड परिस्थिती आहे. आता मलाही वाटतं महाराज भजन कीर्तन बस झालं, आता हे काय उगं गावगाव फिरायचं, कुठंतरी पडायचं, कुठंतरी पंक्तीला जेवायचं, त्याच्यापेक्षा की एकदाच मुख्यमंत्री बरं का साहेबराव पाटील, एकदाच मुख्यमंत्री झालं म्हणजे टेन्शन नाही आपल्याला, आयुष्यभर घेणं नको देणं नको, लाल दिव्याची गाडी मस्तपैकी बसायचं, दोन चार बोक्याच्या सोक्या बाड बॉडीगार्ड असतील सोबत, आहे का नाही, चिंता नाही. पण मला वाटून काय करता, मतदान करचाल का तुम्ही? मला मतदान करचाल का? हा तुम्ही जाऊ द्या, महिला मंडळी मतदान करचाल मला उभं राहिले तर? हा आई तुम्ही करचाल? तुम्ही काय माझ्या घरचे करणार नाही, ते म्हणतील बरं आहे महाराजच कशाला नादी लागले ते मुख्यमंत्र्याच्या. हा विषय सोडा, माझा विषय चालला होता, मला वाटतं मुख्यमंत्री व्हावं, पण वाटून काय करता, होत नसतं तसं. तसं ईश्वरालाही वाटलं हे भजन करतील, पाठीमागं फिरून बघितलं, देवाला वाटून काय करता. काय झालं, एक म्हातारी एक चोरट रस्त्याने निघालं होतं, पाऊस पडत होता, धोधो धोधो, रात्रीचा प्रसंग आहे, खूप मोठा पाऊस पडत होता. इकडं तिकडं बघितलं, म्हणले आता कुठं झोपायसारखी जागा बी दिसत नाही, काय करावं काय करावं. पुढं गेलं, त्याला एक पोलीस स्टेशन दिसलं, बोर्ड वाचला, ते म्हणलं काहीतरी चोरी बिरी करावी, कोणाचं तरी काहीतरी हाणावं, म्हणजे ज्याची चोरी केली ती ओरडल, पोलीस लोक पकडतील, जेलमध्ये नेऊन टाकतील, रात्र सुखानं जाईल, सकाळी उठून सकाळच्या सकाळी बघू. इकडे तिकडे बघितलं, कोणी भेटलं नाही माऊली. येताना एक म्हातारी छत्री घेऊन येत होती, त्याला वाटलं आता दुसरे तिसरे तर काही नाही, म्हातारीची छत्री घेऊन पळावं, म्हातारी बहुतेक बेलुऱ्याची असेल, मोठ्याने ओरडल, तिनं ओरडलं की पोलीस लोक घेऊन जातील, रात्र सुखात निघेल, सकाळी जाऊ उठून बघू काय असेल ते असेल. म्हातारीला असं रेंजमध्ये येऊ दिलं, बरोबर टप्प्यात येऊ दिलं, म्हातारीची छत्री घेतली आणि पळालं चोरट. बरंच लांब गेल्यावर मागं फिरून बघू लागलं, म्हातारी आता ओरडन मग ओरडन, म्हातारीनं काय ओरडली नाही. म्हातारी शेवटी म्हणली तुझी असेल तर घेऊन जा, मी बी दुसऱ्याचीच आणली होती. म्हातारी काय म्हणली, तुझी असेल तर घेऊन जा, मी बी दुसऱ्याचीच आणली होती. चोराला वाटलं म्हातारी ओरडल, पण म्हातारी ओरडली नाही. तसं देवाला वाटलं ह्यांना जन्माला घातलं, हे भजन करतील, पण यांच्याकडे बघितल्यावर सुद्धा महाराज हे भजन करायला तयार नाही. म्हणजे देवाने देह देत असताना कशासाठी दिला, तर एवढ्यासाठी दिला, देवे दिला देह भजन गोमटा,
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा,
देवे दिला देह भजना गोमाटा.
देव दिला देह भजन गोमटा, देव दिला देह भजन गोमटा, देव दिला देह भजन
वा, जय हो.
झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा
वा वा
बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा, देव दिला देह भजन गोमटा, देव दिला देह भजन गोमटा, देव दिला देह
वा वा वा. जना गोमटा तोया झाला फाटा बाधिकेचा हो, तोया झाला फाटा बाधिकेचा हो, तोया झाला फाटा बाधिकेचा. देवाने मनुष्य जन्म कीर्तन करण्यासाठी, भजन करण्यासाठी आपल्याला दिला. पण देह भजनाकरता दिलेला असताना या जगातली जेवढी म्हणून लोक आहेत, भारताची लोकसंख्या आहे एकशे चाळीस कोटी. एकशे चाळीस कोटी लोकसंख्येच्या देशामध्ये सगळीच माणसं पण हा देह ज्याच्याकरता दिला त्याच्याकरता वापरत दिसताना दिसत नाही, वापरताना दिसत नाही. कोणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वापरतं, कोणी कुठं वापरतं, कोणी कुठं वापरतं, पण ज्याच्यासाठी वस्तू दिली त्याच्यासाठी माणसं वापरताना ईश्वराला दिसली नाही. मला थोडं सोपं करायचं, आपण शेतकरी माणसं येतं. मला एक गोष्ट सांगा, बैलासाठी गोठा का गोट्यासाठी बैल? बैल कळते का तुम्हाला? बैल आहेत का इथं? मी मंडपात नाही म्हणत, गोठ्यामध्ये म्हणतो, आसपास परिसरामध्ये. लक्षात येतंय? बैल आहेत ना? बैलासाठी गोठा का गोट्यासाठी बैल? बोला.
बैलासाठी.
बैलासाठी गोठा, बरोबर आहे. पायासाठी चप्पल का चप्पलीसाठी पाय? बोला. हा, असं असं बोलत चला जरा, उद्याचा दिवस तरी बोला, आहे का नाही? पायासाठी चप्पल का चपलीसाठी पाय? पायासाठी चप्पल, कळलं. अंगासाठी सदरा का सदऱ्यासाठी अंग? अंगासाठी सदरा. डोक्यासाठी टोपी का टोपीसाठी डोकं?
डोक्यासाठी.
हा? टोपीसाठी. हा, पोरं जमलं गडे आता. टोपीसाठी डोकं, लक्षात आलं? तसं देहासाठी परमार्थ का परमार्थासाठी देह?
परमार्थासाठी दे, बरोबर आहे की नाही? म्हणून देवाने नियोजन करून आपल्याला दिलं हे ईश्वर तत्व प्राप्त करण्यासाठी तुम्हा आम्हाला देह दिला, पण आम्ही तो त्या ठिकाणी न वापरताना वावग्या ठिकाणी वापरला मायबाप, वावग्या ठिकाणी वापरला. आता हे आमचे पोरं आहेत बघा, बारीक बारीक पोरं हे मोबाईल बघण्यामध्ये आयुष्य बर्बाद करतात. किती बर्बाद करतात, एक सेकंद सुद्धा महाराज पापणी लवत नाही. एकदा जर कार्टून बघत बसले, एकदा जर गेम खेळत बसले तर किती वेळ चालला, किती काळ चालला, किती बर्बादी होते आयुष्याची, काही कळायला तयार नाही, काही कळायला तयार नाही. एक माणूस मोबाईल बघत बघत रस्त्याने निघालं, आलं घरी, त्याला घरात जायचं होतं, मोबाईल बघता बघता दुसऱ्याच्याच घरात शिरलं, दुसऱ्याच्याच घरात गेलं. आता त्या घरात गेल्यावर तरी महाराज त्या घरातल्या बाईनं बघावं ना गुरुजी, ते घरातली बाई बी महाराज ध्यानावर नव्हती, ती बी होती मोबाईलवरच ऑनलाईन. तिनं काय केलं, तांब्या भरून आणला आणि याच्या शेजारी येऊन बसली, याच्या शेजारी हे दोघं जण बसलेलं बसलं, तिचा खरा नवरा आला आणि घरात शिरला, त्याला कोणीतरी बसलेलं दिसलं, ते म्हणलं रॉंग नंबर लागला वाटतं, हे बी गेलं दुसऱ्याच्याच घरात निघून. विनोद सोडा, त्याला हसू नका, हे आपली अवस्था आहे मायबाप. हा, इथून पुढं मागच्या काळामध्ये अन्नाचा उपवास करण्याची गरज होती, पंधरा दिवसाने एकादशी करायची गरज होती, आठ दिवसाला सोमवार करायची गरज होती. इथून कडच्या इथून पुढच्या काळामध्ये मोबाईलचा उपवास करण्याची गरज राहणार आहे. एक वेळ अशी ठरवली पाहिजे दिवसामधून, एक टाइम असा ठरवला पाहिजे दिवसामधून की त्या दोन तासामध्ये मोबाईल हातात घेतला नाही पाहिजे, असं उपवास करण्याची वेळ आली.